विमाननगर इथं गुरुवारी पहाटे तीन वाजता घडलेल्या धक्कादायक घटनेत तेहतीस वर्ष आयटी व्यावसायिकावर दोन तरुणांनी कोयत्यानं हल्ला केला होता. म्हाळुंगे इथं राहणारा हा तरुण मूळचा पश्चिम बंगालचा असून तो आपल्या होणाऱ्या पत्नीला जी I T कंपनीत कार्यरत आहे तिला घेण्यासाठी गेला असता ही घटना घडली. या हल्ल्यात त्याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले असून पाठी व डोक्यावरही जखमा झाल्या आहेत. या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. येरवडा पोलीस ठाण्यात बीएनएस कलम एकशे अठरा दोन धोकादायक शस्त्र वापरून गंभीर दुखापत, सामायिक उद्देशानं हल्ला या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार व्हिडिओत दिसणाऱ्या दोन्ही आरोपींना हडपसरमधून सहा तासात अटक करण्यात आली आहे. अटक करून काल शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर केल्यावर त्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांची नावं बालाजी शिवाजी मुंडे आणि सिद्धार्थ ईश्वर डालिया, दोघंही राहणार हडपसर, वयवर्ष एकोणीस अशी आहेत. मुंडे यांच्यावर याआधी दोन गुन्हे हडपसर व काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल आहेत, तर डालियाचा कोणताही गुन्हेगारीचा इतिहास नाही. हल्ल्यावेळी कोयत्याचा धारदार भाग वापरला नव्हता, त्यामुळे गंभीर जखम टळली. सध्या पीडित तरुणाला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला असून तो धोक्याबाहेर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.